मित्रांनो, महाडीबीटीमध्ये आपण जे अर्ज केलेले असतात त्या अर्जामध्ये आपण लॉटरी कशा पद्धतीने लागते किंवा आपला नंबर लागला किंवा नाही लागला, तर हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरच बघू शकता. चला सांगतो.
तर सर्वप्रथम मित्रांनो, आपल्याला महाडीबीटी फार्मर हे पोर्टल लॉग इन करून ओपन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला डॅशबोर्ड दिसणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला थोडंसं झूम करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला ग्रीन कलरमध्ये अर्जाची स्थिती तपासा, निधी वितरण, लाभार्थी यादी, शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख व वेळेनुसार क्रमवार यादी आणि महाडीबीटी प्रथम अर्ज प्रथम प्राधान्यानुसार प्रतीक्षा यादी या पर्यायाला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी लाभार्थी तपशील शोधा. या ठिकाणी बाब प्रकार आपल्याला आपण ज्या पर्यायामध्ये ऑनलाईन केलेला आहे त्या पर्यायाला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला डिस्ट्रिक्ट लेवल किंवा तालुका लेवल सिलेक्ट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला आपलं गाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर शोधा या पर्यायावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्यासमोर यादी दिसेल. ज्या शेतकऱ्याचे या यादीमध्ये नाव आहे त्यांनी डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी तुम्ही इलिजिबल असता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.